तर गुड इव्हिनिंग मित्रांनो, शुभ संध्याकाळ.
कसलं गुड इव्हिनिंग?
तर आम्ही ॲक्च्युली
गुड इव्हिनिंग काय सांग.
Good evening.
Good evening असतं काय सांग ते आधी पप्पा सांग नीट.
काय असतं दुपार?
गुड इव्हिनिंग असतं का आता?
हा, आता असतं का?
मग
गुड नाईट असतं.
हा,
अरे ती संध्याकाळ नाश्ता गुड नाईट.
मग आता किती वाजलेत म्हणा?
हा, मावशी नववी शिकली आणि तू पहिलीत गेली या.
5 वाजले की.
किती वाजले तिथं? आता बघ दुपार
आता किती? आता 5 वाजले की म्हणाव.
5 वाजल्या की आमची शाळा बघ किती.
हा
वन नाही पण गुण लागला मावशी पशी लावून.
5 वाजले.
हा, लागणारच की मग आता काय सांगायचं.
हा कसली मावशी शिकवण आहे स्वतः.
हो की, लयच वाईट म्हणून काय सांगायचं होय की
तर मित्रांनो आम्ही गेलतो, पण रेशमा वहिनीने आमच्या लय मोठं काम केलं.
दुपारचं गुड.
काय केलं?
काचवाली बसवायला काचा बसून घेतल्या की.
आणि मग त्यांना चहा हे 4 वेळा दिला, आणला, भांडी धुतली, किती काम आहे उगाच.
अगं किती ग वहिनीला काम आमच्या.
परत नाही झाडून काढलं.
आणि आज पुन्हा तू झाड <laughs> काय काढलं वहिनीने मित्रांनो झाड.
अहो ते परत मग असं का धरून एवढं केलं?
एक एक मिनिट, वहिनीने मित्रांनो
मी आलीच नव्हती, मी आताच आली या. आता मी एकदा दरवाजा फक्त काय बी आलती बाई.
मित्रांनो मित्रांनो वहिनीने झाडून
कालच काढलं होतं, ती कापत होती किती काय कशाला काय माहिती.
मित्रांनो वहिनीने झाडून काढलं. वहिनीच्या पायापाशी थोडा केर आहे, बाकीचा कुठेच नाही.
लय शान आहे ग बसा.
तर
ते चिमण्या घरात कुठनं आलत्या काय सकाळी तर इतक्या होत्या. वरची खिडकी उघडी होती, परत वरची खिडकी आता लावून आली ना, चिमण्या परत बाहेर काढल्या त्या.
दरवाजा आणि खिडकी उघडी असेल.
दरवाजा लावलेलं होतं त्यांनी, तपलं फक्त खालची खिडक्या लावलं ना, दरवाजा लावला, पाऊस लागला म्हणून तशीच आली.
परत बाहेर भरतो.
ती तिकडं परत आली आणि वरची खिडकी उघडीच ठेवली एक.
बरं ठीक. तर मित्रांनो आपल्या घराची काच ॲक्च्युली कशी बसली आणि मी खूप खुश आणि आनंदी आहे. आपल्या घराचा शेवट झाला आणि आपल्या घराची काच बसली. तिकडे काय का नसाना पण आपलं घर पाहिजे घेतले तिथं ओके मध्ये बघा काच एकदम खतरनाक दिसते काच. काल मी जोपर्यंत घरी होतो तोपर्यंत म्हणली नाही येणार आहे काय, आणि मी असं गेलो की काच बसवली मस्तपैकी, सगळे काच बसले. वरच्या काचात आणि खालच्या काचात फरक आहे काय ना थोडा. होय
वरची वाईट निळी दिसते जास्त
ही ना
वरची.
आणि ह्या घराचे म्हणजे थोडा.
ही वाईट फरक फेम खिडकी होती.
तुम्ही म्हणता बकुळा कुठे गेली, तर बकुळा आले आल्या चहा करते मित्रांनो. तिला चहा करणं गरजेचं आहे. दमली आणि काळी पडली थोडी, तर असू द्या ह्या गोष्टीवर चहा केला आहे. अश्विनी तू काय का पडली या? अय
कामाचं बघा.
तू काय का पडली तर कामाचं बघा म्हणजे तू काय का पडली तर
काळीच आहे मी.
मम्मी काळीच आहे आधीपासून.
काय का पडली तर उत्तर दे.
मी काळीच आहे. काळ्या.
मित्रांनो बाकी टेन्शन नाही, काहीच पडली 2 दिवसात.
हो, मला तसंच होतं, काळीच पडते टेन्शन.
आई
टेन्शन आहे तर साधं गाव हिंडून आली बोंबलं तर तिला टेन्शन आहे काळं पडायला.
होय चिवे.
वहिनी रश
चिवी काळी पडली का बघू बघ, चिवी बघ ओरिजिनल आहे, मग चिवीला काय बदल होतो.
पण बघ कसं काय काळी पडली.
हा बघ की काळीच आहे, फॅरन लाव थप्पू थप्पू पांढरी झाली ती.
अरे देवा,
आणि काळीच आहे.
बघ सकाळी मम्मी पेरून घेतली.
आणि काळीच.
कोणाची लावली ग फॅरन लावली?
थप्पा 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 थप्पा.
कोणाची ग?
मम्मीची.
अगं बा, 4 दिवस झाले मी तोंडाला लावते का तरी काय?
सकाळी लावलेली, प्रेस मध्ये घातलेली मी सकाळी बघितलं.
प्रेस मध्ये घालून
बघितली ना तो?
परत गाडीतच बोलत होती बघू.
पण मी बघितलेलं तू बाहेर लावलेली.
तर असू दे, आली शेवटी आपली काच बसली. काचावर स्पेशल व्हिडिओ येईल. तर आल्या सासू सासरं म्हणलं काढावं एक छानसा व्हिडिओ.
ओके हा येईन की.
आणि इकडं आणि आणि काय म्हणते,
आणि कुठे गेलता ते सांगितलं नाही.
आम्ही मामाच्या तिकडे गेलतो अश्विनीच्या आणि रेशमी.
आणि तिथं का म्हण काढला ना थोडं?
नाही काल मूड नव्हता तिथं, कसा काढायचा व्हिडिओ.
तरी इथं गळणारच आहे.
अहो नाही ग सासूबाई, लय पाऊस.
तेव्हा बोगद इथं.
अहो तिथं आता का ती त्यांच्याकडून डाब फुटलाय काच बसवताना.
हे इथला इथला.
हो
अख्खं घर बांधून झालं तरी कौलं झाकून राहिले आता.
आता त्यांच्याकडून कौलं फुटली, मग काय करायचं?
सॉरी. हा?
हा काय करायचं?
नाही हो.
बाहेर जाऊन बघा बरं का उघडं या. म्हणजे
ती खिडकी लाव.
त्यांच्याकडून काच फुटली या,
होय.
का नाही
आपलं कौलं फुटलेत. आणि जर कौलं तिथं सिमेंटमध्ये जर कोपऱ्यात कौलं आधी पॅक केली असती.
काय किती कापून बसवलं ते.
इथं एक फुटलंय.
इथं एक फुटलंय, मध्ये एक फुटलंय, पलीकडे एक फुटलंय.
अगं पाय तुला कशाची ती काम घेत
निसाटलं, इथलं फुटलं नाही, निसाटलं हे.
हा बघू करतो आता, आलोय त्यांची काच झाली बसून तरी एकदा
सरलंय फक्त बसावं.
मग खाली सरले लोक असं.
येणार आहेत. हां डोक्यात पडन एखाद्या, तुमच्याच पडन.
मग काय होईल?
हा मग काय आम्ही काय झोंब्या घेतोय त्याला पडायला बघत तर.
आणि नेमकं माणसाच्या डोक्यात
ते चिमणी बिमणी बसली की पडणार आहे.
आ
इथं घुसल माणसाच्या तिथं जमिनी बसली तरी पळल.
ओके
हा
आता संदीप कुठं उभा राहणार तिथं?
काय माहिती.
हा आवरणे येते कौल बसवायला,
असा.
खिडकीत उडी मारली.
मला माहिती का.
त्यांना तरी काय म्हणायचं, कसे जीवाती उभा राहते हा.
आणि मग कुठं नाही तर काय होतं त्याला?
म्हणून तर पॅक नाही केलं, सिमेंटमध्ये पॅक केलं असतं, कौलं फुटले असते तर सिमेंट काढायला लागलं असतं. वहिनीने बघितलं असतं किती त्रास झाला त्यांना. दोघं तिघं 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 ना
5-6 जण नाही, 7 जण होती, 6 जण होती.
सहा जण होती का?
हम्म.
मग कौलं फुटते नाही तर काय होते
6 जण होती.
मग कौलं फुट.
संध्याकाळी 6:30 वाजता होती, पाऊस आला, पावसातच पळाली.
होय
बरं झालं.
बघ काचा बघितल्या गेडा घालून बसवल्यात का नीट?
बघितलं हात व्यवस्थित हो बसवलं.
बस.
तिथनं इथपरच आहे का आज
हां
हा
बघा बरं.
चालतंय ओके. तर बाय मित्रांनो, आम्ही चहा पितो आणि या गोष्टीवर बघ की काळी काळी पडली आहे.
शिरपा नारळाची गाठ घेऊन या. काळीच आहे मी सांगते तुम.
झालं आलं तिच्यापाशी काळी काळी, हा, काळीच आहे ती.
होय की. रेसमा बघा किती गोरी.
अहो मी ओरिजिनल आहे, मी कुठे गेले तरी ओरिजिनलच आहे मी.
ती काम करून उजेड पडलाय. हा ती ओरिजिनल आहे माझ्यासारखी गोरी वहिनी, माझ्यासारखी वहिनी गोरी आहे.
असू दे, आम्ही काळच आहे.
शिव पाणी आणि पियाला आपल्याला थोडं.
खरं सांगते मी, आपण ओरिजिनल आहे ना.
बापाला पाणी दिलं नाही जारचं.
नाही.
ए पाणी दे की.
जार आणला का पण गाडीत? नाही काढला अजून.
काढतो की फे
नाही तर काढत ती फॅन आपल्याला दिलं.
आता हे धुवून घ्यावं लागेल.
घेऊ की धुवून.
जार कोणा हिथला नेलता काय कुठलं? तिथनं नेलता ना.
जार नाही.
आज येतील की आता, आमचं पण जास्त पण संपलं.
चला बाय मित्रांनो, ह्या गोष्टीवर थोड्या वेळाने व्हिडिओ येईल.
हा बाय बाय, आता लय बघू नका, ठेवू आता.
बाय.
ठेवू आता.